Good morning guys, welcome back to my channel. तर आज होता संडे आणि संडे असलं की तुम्हाला तर माहितीच आहे, बऱ्याच घरी बघा रिलॅक्स असतं शेड्यूल संडेचं, कारण की रोज जॉबला जाणारी माणसं संडेला निवांत उठतात, त्यामुळे आपल्यासुद्धा म्हणजे दिवस रिलॅक्समध्येच असतो. तर सकाळी मी मी निवांत उठले होते जरासं लेट आणि मग घरातलं थोडंफार आवरलं आणि मग मस्तपैकी फ्रेश होऊन किचनमध्ये आले होते. तर म्हणलं चला आज जरा चहा पिऊ छानपैकी करून. म्हणजे तसं रोज नाही चहा करत मी, कारण की चांगला नसतो म्हणून, पण मला चहा अत्यंत आवडतो, खूप आवडतो चहा तर. आणि मी तर म्हणते की दिवसाची सुरुवातच चहाने हो होते खरं तर. आणि मग तसेच माझ्या पण दिवसाची सुरुवात खरी तर चहानेच होते, पण मी कधीतरी नाईलाजास्तव चहा घेत नाही, कारण की चांगलं नाही आहे ते आपल्या शरीरासाठी सुद्धा, हेल्थसाठी वगैरे. त्यामुळं मी रोज काही चहा घेत नाही. पण आज मला प्यावंसं वाटलं होतं, म्हटलं चला छानपैकी केस वगैरे धुतलं तर मस्तपैकी छान चहा करूया आल्याचा. आणि मग लगेच पाणी वगैरे पिले आणि मग त्याच्यानंतर ना पाणी पिल्यानंतर मी रोज सकाळी म्हणजे बिया एकत्र केलेत आणि त्या भाजून ठेवलेल्या आहेत बरणीमध्ये, कारण की ते केसांसाठी ठेवलेलं आहे सगळं. भोपळ्याच्या बिया वगैरे अशा जवस वगैरे सगळं भाजून ठेवले आणि एका बरणीमध्ये भरले आणि तो रो ते रोज मी पाणी पिलं की खाते आणि मग काही वेळाने चहा करायला घेते. रोज चहा तर नाही घेत, पण कधीतरीच. तर म्हटलं चला आज चहा करूया, तर ते खाल्लं आणि खूप छान आहे केस वाढीसाठी. त्याचा रिझल्टसुद्धा खूप चांगला आहे, मला तर खूपच चांगला रिझल्ट जाणवला. पण ते पाच सहा महिने तरी कंटिन्यू केलं पाहिजे, पण त्याचे काही साईड इफेक्टसुद्धा नाही आहे, हे तर महत्त्वाची गोष्ट आहे मेन म्हणजे. त्यासाठी मी हे चालू केलं होतं. तुम्हाला तर नक्कीच सांगेन मी तुम्हालासुद्धा एखाद्या दिवशी काय काय लागतं त्याच्यासाठी. तर मग चहा ठेवला होता, तर मग मस्तपैकी आल्याचा चहा करायचा होता, तर मग आलं खिसलं होतं, म्हटलं चला चहा करतोय तर चहा बिस्किट खाऊयात, कारण की जरासा लेट होऊ शकतो. सकाळी लेट झालं होतं, म्हटलं स्वयंपाक वगैरे काही करेपर्यंत आपल्याला काय दम निघणार नाही. मग म्हटलं चहा बिस्किटसुद्धा खावं. तर पातेल्यामध्ये चहा ठेवला तर छानपैकी आलं वगैरे खिसून, आणि मला तर भरपूर आलं टाकलेलं चहा आवडतो. ज जसं म्हणजे पितानाच असं तिखट तिखट लागावं असं वाटतं, घशालासुद्धा आराम मिळतो आणि चांगलं असतं. पण जास्त आलं पण चहासाठी चांगलं नसतं, हानिकारक असतं. पण म्हटलं चालतं, कधीतरी चालतंच आलं वगैरे. तर मग चहा वगैरे छानपैकी गाळून घेतला आणि चहा बिस्किट खाल्लं. तोपर्यंत दूधसुद्धा तापायला ठेवलं होतं साईडला. आणि मग पहिल्यांदा सुरुवात आपण म्हणजे किचनमध्ये स्वयंपाकाच्या अगोदर बनवायच्या अगोदर दूध तापवण्यापासून करावी, चांगलं असतं म्हणतात ते शास्त्रानुसार. आणि मग चहा छानपैकी गाळून घेतला आणि मग चहा आणि बिस्किट पहिल्यांदा नाश्ता करून घेतला. आणि मग आईंची आंघोळ तोपर्यंत झाली होती. आईंनी मस्तपैकी देवपूजा केली होती. मी करते पण मी कधीतरी करते, त्यामुळे तुम्हाला काय देवपूजा करताना दिसणार नाही मी. आणि मग काही वेळातच स्वयंपाकाला सुरुवात केली मग मी लगेचच. सगळ्यात पहिल्यांदा ना चपातीची कणिक मळून घेतली, कारण की म्हटलं भात आणि भाजी होईपर्यंत कणिकसुद्धा चांगली भिजते आणि मग चपात्यासुद्धा छान अशा मऊ होतात लुसलुशीत. मग म्हटलं चला पहिल्यांदा कणिक मळून घ्यावी. आणि ते झालं की लगेचच पांढरा भात करायला घेतला होता मी. साधारणपणे ना मी कुकरमध्येच शक्यतो पांढरा भात करते, पण आज पातेल्यामध्येच लावला होता, कारण की आज थोडाच करायचा होता. म्हणून म्हटलं कुठे एवढा मोठा कुकर वगैरे काढायचा.
त्यासाठी मग मग पातेल्यामध्येच लावला होता, कंटाळा केला होता थोडासा मी. आणि मग संडेचं शक्यतो नॉनव्हेजचं बेत असतो, पण आज सगळे कंटाळले होते आणि आदल्या दिवशीच खाल्लं होतं, म्हणजे शुक्रवारी वगैरे नॉनव्हेज झालं होतं आमच्या घरी, त्यामुळे आज सोड्याची भाजी करायची ठरली होती. मग त्याचं वाटण काढायला घेतलं आणि मग तोपर्यंत लगेच भात शिजायला घातलाच होता मी स्वच्छ धुवून वगैरे पातेल्यामध्ये, आणि मग लगेच भाजीची तयारी करून घेतली होती. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करावी. तर एक लसूण आणि दोन कांदे उभे कापून घेतले होते आणि सोबत खोबरं घेतलं होतं, उभे काप खोबऱ्याचे घेतले होते आणि कोथिंबीर घेतली होती, कोथिंबीरच्या काड्या आणि परत भाजीवरून वरून टाकायला कोथिंबीर घेतली होती बारीक चिरून. तर मग म्हटलं चला लोखंडी तव्यातच करूया. आणि शक्यतो ना नॉनव्हेजच्या भाज्या आम्ही लोखंडी असा म्हणजे खोलगट तवा आहे त्याच्यामध्ये करतो भाजी शक्यतो नॉनव्हेजच्या, म्हणजे अंडी असो, सोडे असो किंवा सांडग्याची भाजी वगैरे असो, कारण की चवीला खूप छान लागते लोखंडी तव्यामध्ये. कढई पण घ्यायचीच मला हळूहळू भाजीसाठी खास, आणि एवढी भाजी सफिशियंट होते म्हणजे आम्हाला. आणि मग लगेच खोबरं पहिल्यांदा तळून घेतलं तेलामध्ये आणि मग कांदासुद्धा त्याच्यामागे लगेचच तळून घेतला व्यवस्थित. आणि थोडासा भाजीपाला भाजीला आहे ना घट्टपणा येण्यासाठी थोडीशी जी डाळ असते ना तीसुद्धा भाजून घेतली होती. आणि शक्यतो माझं आहे ना कसं असतं भाजी करताना की कमी तेल कसा वापर होईल याचा मी जास्त विचार करत असते, आणि पण ते काय होत नाही, थोडी ना तेलाची थोडी का होईना तेलाची गरज लागतेच आणि मला ते वापरावंच लागतं. मग छानपैकी खोबऱ्याचे काप, कांदा, डाळ आणि तळून घेतला आधी पहिल्यांदा आणि थंड होईपर्यंत म्हटलं भाताचं बघूया, तर भात तर तोपर्यंत होत आला होता. तर मग वाटण थंड झालं, मग म्हटलं चला वाटण वाटून घेऊया. आणि मग पहिल्यांदा खोबरं बारीक करून घेतलं व्यवस्थित, कारण की सगळं साहित्य आपण एकदम टाकलं तर ते व्यवस्थित बारीक होत नाही. मग पहिल्यांदा खोबरं नुसतं मिक्सरला बारीक करून घेतलं, त्याच्यानंतर कांदा, डाळ, कोथिंबीर वगैरे सगळं आहे जे ते व्यवस्थित मिक्स करून बारीक करून घेतलं मिक्सरला पाणी टाकून टाकून, आणि छानपैकी वाटण तयार झालं. आणि सोडे तर अगोदरच घरामध्ये आणून ठेवले होते, त्याला स्वच्छ पाण्याने धुवायचं होतं, तर त्याला पहिल्यांदा नीट करून घेतलं मी. आणि आई आणि मी जेव्हा या सोड्याची भाजी करतो ना तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्याला धुवूनच घेतो स्वच्छ, कारण की त्याच्यासोबत ना जे समुद्राची रेती वगैरे कचरा वगैरे असतो तो पण निघून जातो आणि जो स्मेल असतो मेन म्हणजे तो सुद्धा बऱ्यापैकी कमी होतो. त्यासाठी ना पहिल्यांदा मी प्लेटमध्ये सोडे घेते आणि त्याच्यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ आणि कोमट पाण्याने दोन मिनिटासाठी त्याला भिजायला घालते आणि मग दोन तीन वेळा परत स्वच्छ पाणी निघेपर्यंत छानपैकी धुवून घ्यायचं चोळून चोळून. आणि बाजरीचं पीठ नसेल तर आपण ज्वारीचं पीठसुद्धा टाकू शकतो, तसं काही नसतं. आणि मग स्मेल बऱ्यापैकी कमी येतो, कारण की भरपूर स्मेल येतो बघा सोड्यांचा सुद्धा. आणि मग नाही स्वच्छ धुतले तर भाजीसुद्धा वेगळाच वास येतो आणि मग आपण जे ताटामध्ये जेवतो त्याचासुद्धा वेगळाच येतो. आणि मग स्वच्छ धुवून काढले आणि मग गॅस चालू केला, तव्यामध्ये त्याला टाकून तेलामध्ये छानपैकी तळून घेतले असे थोडेसे ब्राऊन रंग येईपर्यंत. आणि जास्त पण नाही तळायचे, कारण की मग कडक केले की ते भाजीमुळे मध्ये शिजायला वेळ खातं आणि काही वेळेस तर शिजतसुद्धा नाही, म्हणजे असे वातड होतात, खायला येत नाही नीट. त्यामुळं मीडियममध्ये म्हणजे येल्लो ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायचं. आणि मग लगेचच मग साईडला काढून घेतलं त्याला. आणि मग फोडणी तर तयार झालीच होती म्हणजे वाटण वगैरे. तर मग लगेचच त्याच तेलामध्ये मसाला टाकला आणि मसाला छानपैकी तेलामध्ये तळला ना तर भाज्यासुद्धा बघा नॉनव्हेजच्या खूप छान होतात. आणि वाटण टाकलं आणि छान त्याला तेल सुटेपर्यंत त्या वाटणाला तळून घेतलं मस्तपैकी. आणि मग लगेचच आपल्याला जेवढी क्वांटिटी हवी तेवढ्या ह्याच्यानुसार पाणी टाकलं, मीठ टाकलं आणि बारीक चिरलेली एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि मस्त उकळी आणून दिली. झाकण ठेवून सोडेसुद्धा उकळले. आणि त्याच्यासोबत ना आमच्या घरी म्हणजे भाजीसोबत ना तळलेले सोडेसुद्धा खायला आवडतात, तर ते मी थोडेसे साईडला ठेवते दरवेळेस. आणि मस्तपैकी भाजी तयार झाली, छान पांढरा भात, चपाती, भाजी, कांदा, लिंबू, मस्तपैकी दुपारचं जेवण झालं. आणि मग जरा वेळ आराम केला दुपारी पुन्हा संडे असला म्हणून. आणि मग परत चार नंतर उठले तर बघितलं गॅलरीमध्ये तर झाडं तर खूपच सुकली होती. दोन कुंड्या आहेत झाडाच्या खाली, भरपूर झाडं आहेत आमच्या घरासमोर. ते खालचं सगळं आई बघतात शक्यतो झाडांचं सकाळचं धुणं वगैरे. आणि मग सुकली होती तर म्हटलं चला त्याला पाणी देऊया. मग माती थोडीशी रिकामी केली त्यातली आणि थोडंसं पाणी दिलं आणि मग मस्तपैकी फ्रेश झाले संध्याकाळच्या वेळी. आणि फ्रेश झालं ना जरा असं बरं वाटतं बघा. आणि ही सोड्याची भाजी खाल्ली ना आपण, जास्त करून दुधाचे पदार्थ वगैरे खायचे नसतात बघा, ते चांगलं नसतं म्हणजे विरुद्धांना असं म्हणतात. मग फ्रेश वगैरे झाले मस्तपैकी, ते म्हणले चला मूवी बघूया, एक मूवी लावतो मी मग संध्याकाळच्या वेळी. तर म्हटलं चला चालतंय. मग मी फ्रेश होऊन खाली हॉलमध्ये गेले तर म्हटलं चला त्यांचं मूवीचं सेटिंग होतंय लावण्याचं, तोपर्यंत आपण मग मला बहिणीने तिच्या घराची पूजा होती तेव्हा ते रिटर्न गिफ्ट दिले होते, त्याची आठवण झाली होती. चला म्हटलं खूप दिवस ओपन नाही करायचं राहिले तसंच, तर म्हटलं चला आज ते आपण ओपन करूया. आम्ही जसं बहिणीच्या घराच्या पूजेवरून आलो ना तसं ड्रॉवरमध्ये ठेवून दिले, त्याच्याकडे मी बघितलंच नाही, आज करणं उद्या करणं आणि तसंच राहून जाते ते. म्हटलं नाही आज अनबॉक्सिंग करायचीच आणि म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा. तर खूप छान बघा बडीशेप ठेवण्यासाठी डबा आहे, चार कप्पे आहेत त्याच्यामध्ये. आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा ठेवू शकतो, पण मला त्याच्यामध्ये काही नाही ठेवायचं, दुसरं काहीतरी ठेवू शकते मी, पण मला आयडिया येत नाही आहे जास्त करून. तर तुम्हाला काय वाटतंय ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी या डब्यामध्ये काय ठेवते. आणि मग ते आले होते, त्यांची सेटिंग झाली होती टी व्हीची वगैरे लावून तोपर्यंत. आणि म्हणजे मला असं वाटतं हे रिटर्न गिफ्ट दिलेलं छान वाटतं, कारण की साड्या वगैरे देण्यापेक्षा याचा यूज तरी होऊ शकतो असं मला वाटतं. त्यामुळे रिटर्न गिफ्ट चांगलेच कार्यक्रमामध्ये दिलेले. आणि मग याला मी ठेवून दिलं बॉक्समध्ये संध्याकाळच्या वेळी आणि मग मूवी बघायला घेतला आणि छानपैकी असा आमचा संडे गेला बघा. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूयात अशाच काही नवीन इंटरेस्टिंग गोष्टी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.